आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मला छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, न्यायप्रिय, धाडसी आणि लोकनायक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलण्याची संधी मिळाली, हे माझे मोठे भाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धे नव्हते, तर जनतेच्या मनातील राजा होते. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक पावसाळा हा स्वाभिमान, धैर्य आणि दूरदृष्टीचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी लहानपणापासून एक मोठे स्वप्न पाहिले, स्वतःचे स्वराज्य, जिथे जिथे सर्वसाधारण माणसांना न्याय आणि सन्मान मिळेल. त्यांच्या आई जिजाऊ यांच्या संस्कारांनी जिजा शिवरायांचे व्यक्तिमत्व घडले. त्यांनी किल्ले जिंकले, सेना उभी केली, गनिमी काव्यासारखे युद्धग्रंथ युद्धयंत्र युद्ध युद्धयंत्र निर्माण केले. त्यांचा राज्याभिषेक सहा त्यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड या किल्ल्यावर झाला. त्यांच.